नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीचे सेल्स ऑफिसर म्हणून काम पाहतो. आपण रिसोड या गावी आलेलो आहोत. रिसोडचे डीलर आपल्यासोबत बसलेले आहेत, सुभद्रा ॲग्रो एजन्सीचे संचालक श्री गणेश भाऊ घुगे. तर आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू. नमस्कार भाऊ. तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
मी गणेश मधुकर घुगे, संचालक, सुभद्रा ॲग्रो एजन्सी, रिसोड.
रिसोड. बरं, तर आपण तुमच्या इथे तुमच्याच घरी आपण ड्रिंचिंग केली होती कुंडीतल्या झाडाला.
हो.
कशाची ड्रिंचिंग केली होती?
कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप.
कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप या दोन प्रोडक्टची आपण ड्रिंचिंग केली होती.
न्यूट्रीटॉप. बरोबर.
तर ड्रिंचिंग केल्याच्या नंतर त्या झाडामध्ये काय फरक जाणवला?
मुळात त्याची जी ग्रोथ आहे ती नॉर्मल झाडापेक्षा काही पट वाढली आणि त्याच्यात ग्रीनरीमध्ये, पाण्याच्या रुंदीमध्ये भरपूर सुधारणा आहे.
हां हां, भरपूर सुधारणा झाली. तर न्यूट्रीटॉप, कार्बोविटा तुम्ही मग शेतकऱ्यांना पण दिलं,
हो, मी सजेस्ट केले, बऱ्याच जणांनी माझ्या कस्टमरने नेले आणि त्यांचे रिस्पॉन्स सुद्धा पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह मिळाले, चांगले रिझल्ट मिळाले शेतकऱ्यांना पण.
हो,
शेतकरी सर्व समाधानी आहात.
समाधानी.
बरं, तर तुमच्या घरी जो आपण ड्रिंचिंग केली होती ते झाडं 2 मिनिटं दाखवा.
हो. चालेल.
तर न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे दोन प्रोडक्टची ड्रिंचिंग केली होती, तर तुम्हाला काय फरक जाणवला याच्यामध्ये?
हं. बरोबर.
पहिले कसे होते झाडं?
आता मुळात सर, या प्लांटचं जी उगवण झाली होती ती जास्तीत जास्त हार्डली हार्ड 40 दिवसापूर्वीची आहे.
हां हां हां, 45 दिवस झाले.
40 ते 45 दिवस. आता विदाऊटवालं जे आहे प्लांट, त्यांची हार्डली हार्ड 2 किंवा 3 पानावर हळद आहे.
हो,
ही आपण डोळ्यानं पाहू शकता, ही हळद कमी मिनिमम 12 पान तयार झालेली तिची आणि पानाची रुंदी सुद्धा पाहू शकता.
हां, पानाची जाडी तयार झाली.
आणि मुळात मी याच्यावर डेमो घेतल्याच्या नंतर सॅटिस्फाय होऊन मी आपल्या कंपनीची डीलरशिप घेतली. गावंडे सर, तुम्ही आणि आपले लंगडे सर आले होते.
लंगडे सर आले होते. तेव्हा आपण इथं ड्रिंचिंग केली.
तुमचा आपण डेमो घेतला होता.
आणि ड्रिंचिंग करून याला किती दिवस झाले अंदाजे आपल्याला?
30-35 दिवस.
35 दिवस झाले, एक महिना झाला समजा.
हां, हो हो,
तर तेव्हा ह्याला फक्त 2 पानं होतं.
2 पानं होते तेव्हापासून ही ग्रोथ आपली पाहण्याला लायक आहे.
याला 2 पानं होते पहिले खालची.
आणि प्लस पानांचा कलर आणि रुंदी
पानाचा कलर, जाडी तयार झालेली आहे. आणि इतर झाडं पण कशी वाटली तुम्हाला?
बऱ्यापैकी ग्रोथ आहे. हे बेलाचं वगैरे दिलं होतं
हां,
ते आता आंबे वगैरे खाल्ले, नाहीतर त्यांना 2 दिवसात त्यांना 2-2 पान एक्स्ट्रा वाढले होते अजून.
वाढले.
ठीक आहे, ओके
ठीक आहे दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.